तर ही रेसिपी मला तुमच्यासोबत शेअरही करायचीच होती आणि मनस्वी शाळेतनं आल्यानंतर आज तिला काहीतरी स्पेशल देणार मी म्हणाले पण होते, म्हणूनच मी केला हा चीज गार्लिक ब्रेड. आणि कोण आलंय शाळेतनं, जस्ट आली आणि आमचा हा पदार्थ पण आत्ता शूट करून झालाय. हे बघ मनू, खायचं? दात पडलेला आहे त्यामुळे आमची मनू अशी साईडनी साईडनी खाते. आणि सांग कसं झालंय? छान झालंय. येस, तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी वीस मिनिटांमध्ये हे करू शकता, चीज गार्लिक ब्रेड. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपला दुसरा channel Sarita's kitchen food and ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत. आज आपण करणार आहोत मुलांच्या आवडीचा चीज गार्लिक ब्रेड. तर आपण बाहेर जाऊन हे असे पदार्थ खूप महाग महाग असे घेऊन खातो, पण घरी अगदी सहजपणे तयार करू शकतो आणि चवसुद्धा अगदी तशीच असते. त्यातही चीज वगैरे हे महाग असतंच, पण तरीही बाहेर खातो ना त्याच्या तुलनेने आपण घरच्या घरी बऱ्यापैकी बजेटमध्ये, मुख्य म्हणजे घरी केलेलं असतं, त्यामुळे मुलांना खायला द्यायला काही वाटत नाही. अगदी मी म्हणणार नाही की सारखं करून द्या, पण महिन्यातून एकदा करायला हरकत नाही. तर त्यासाठी अगदी मोजकं साहित्य लागतं. काय लागणार आहे या सांगते. तर आपल्याला लागणार आहेत पाव. फक्त पाव घेताना आपले साधेही चालतील, असे असतील तर अजून छान. त्याचसोबत आपल्याला भरपूर लसूण लागणार आहे सॉस करण्यासाठी, मोझरेला चीज लागेल, बटर लागणार आहे, मऊ केलेलं बटर आहे म्हणजे फ्रीजमधनं तासभर आधी बाहेर काढून ठेवलं होतं, ऑरेगॅनो आणि रेड चिली फ्लेक्स. तर आपल्याला करायचं आहे चीज गार्लिक ब्रेड. त्यासाठी आपल्याला गार्लिक सॉस म्हणजे लसणाचा सॉस करावा लागतो. म्हणजे एक असं मिक्सचर असतं की ज्याच्यामध्ये लसणीचा मस्त फ्लेवर असतो. कसा करायचा या सांगते. आता एक छोटंसं कढलं घ्या किंवा तडका पॅन घ्या, छोटा पॅन घ्या. गॅस चालू करू, यामध्ये घालूया तेल. दोन चमचे तेल घालायचं. तेल तापलं, यामध्ये घालूया लसूण. आता गॅस कमी करायचा. तेल तापलंय त्यामध्ये आपण घालायचा लसूण. गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर असा लसूण ना एकदम असा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्याला लसूण छान मऊ करायचा आहे, कुरकुरीत करायचा नाही. तर मंद आचेवर मी याला परतून घेते. आणि हे बघा, दोन तीन मिनिटांमध्येच मंद आचेवर लसूण छान असा तांबूस झालेला आहे. आता आपण काय करूया, लसूण गॅस मी बंद केलाय, लसूण तेलातनं काढायचा. तर लसूण आपण तेलातनं काढला, उरलेलं तेल तुम्ही एखाद्या फोडणीला वापरून टाका. आता हा लसूण आपण मॅश करून घ्यायचा आहे. असं खलबत्त्यात करा किंवा बत्ता घेऊन ताटलीतच करा, किंवा तुम्ही एक करू शकता मिक्सरला थोडंसं फिरवून घ्या. मी याला असंच करून घेते. तर लसूण आपण मॅश करून घेतला, म्हणजेच कुटून घेतला, ठेचून घेतला, जे काय ते. आता इथून पुढे आपला गार्लिक सॉस दोन मिनिटात तयार होईल यासोबत. आता इकडे बघा, मी साधारण पाव कप किंवा अजून थोडंसं जास्ती बटर घेतलंय, चांगलं मऊ झालेलं बटर आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे ठेचलेला लसूण.
थोडी कोथिंबीर, ऑरेगॅनो आणि रेड चिली फ्लेक्स. याला मिक्स करूया. लक्षात घ्या, तुमच्याकडे जर ऑरेगॅनो नसेल, नाही घातला तरीही चालेल. याच्यामध्ये खरी चव येते ती या लसणामुळं, त्यामुळे लसूण फक्त घाला. बटर, लसूण, कोथिंबीर आणि रेड चिली फ्लेक्स असले तरी पास होणार आहे. पण ऑरेगॅनोने एक वेगळा फ्लेवर येतो आणि ऑरेगॅनो माझ्या मते डायजेशनला सुद्धा थोडीशी मदत करतं. आणि अशा प्रकारे आपला हा गार्लिक सॉस तयार झालाय. इथून पुढे आपला चीज गार्लिक ब्रेड पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होईल. आता इथं मी हा पाव घेतलाय, म्हणजे पावाची लादी घेतली आहे. सहा होत्या, मी त्यातल्या दोन काढून ठेवल्या. आपल्याला वरचा भाग कापून घ्यायचा आहे, हे आपण काढून ठेवूया. आणि हा चीज गार्लिक ब्रेड आपण काही एअर फ्रायर, ओव्हन कशात करणार नाही, तव्यावर करतोय. आपला साधा तवा घ्यायचा, गॅस चालू करूया. आता याला आपण थोडंसं बटर लावून घेऊ. तव्याला बटर लावलं, आता गॅस कमी करायचा किंवा बंद करा सरळ. त्यावर आपण हे पाव ठेवू आणि याला असेंबल करूया. आता यावर आपण लावूयात तयार केलेला गार्लिक सॉस. अगदी भरभरून कडेपर्यंत लावायचं बरं का याला सॉस, कारण नावातच आहे चीज गार्लिक ब्रेड, त्यामुळे चीज पण येणार आहे. सॉस लावला, आता लावायचं चीज. इथं मी हे मोझरेला म्हणजे piza चीज वापरते, तुम्ही नॉर्मलवाला चीज वापरलं तरी चालेल. यावर घालूया ऑरेगॅनो, रेड चिली फ्लेक्स, थोडीशी कोथिंबीर, बस. आता असं एखादं उंच भांडं घ्यायचं आहे जे याच्यावर व्यवस्थित बसेल. यावर झाकायचं आणि याला पाच ते सात मिनिटं मंद आचेवर ठेवून द्यायचं. तुमचा चीज गार्लिक ब्रेड तयार होईल. तर पाच ते सात मिनिट आपण याला ठेवलं होतं, बघूया कसा दिसतोय. मस्त दिसतोय ना? काढून घेऊया. बेक झालंय, कापून घेऊया. छोटे छोटे पीस करायचे आणि मुलांना खायला द्यायचे. आणि हे घ्या, आपला हा चीज गार्लिक ब्रेड तयार झालाय. खालून असा तव्यावर शेकतो ना, त्यामुळं असा मस्त कुरकुरीत लागतो. पण खरं सांगतेय, खूप भारी लागतो. तुम्हाला जर मुलांना piza वगैरे खायचं तुम्ही प्रॉमिस केलंय, पण तुमच्याकडे सामान नाही, मटेरियल नाही, piza करायला तितका वेळ नाही, तर हे करू शकता.
हे पिझ्झासारखं लागत नाही, पण डेफिनेटली मुलांना नक्की आवडेल. तुम्हाला पाहिजे तर याच्यावर तुम्ही चीजसोबत आपण जे pizaला टॉपिंग्स वापरतो ना, पनीर वगैरे फ्राय करून, तसे वापरले, स्वीटकॉर्न्स उकडून वापरले तरी पण चालतील. थोडंसं तुम्ही स्वतःचं काही व्हेरिएशन केलं तरी पण छान वाटेल. नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.